धुळे शहरातील देवपूर भागातील नेहरू नगर रस्त्यावर आज दुपारी एक धक्कादायक घटना घडली. एका युवकावर तब्बल पंचवीस ते तीस जणांनी प्राणघातक हल्ला केला. गंभीर जखमी झालेला हा युवक एस बी पी एस कॉलेजमध्ये शिक्षण घेत असून शिंदखेडा तालुक्यातील डांगुर्णे गावचा रहिवासी आहे. कार्यकारी संपादक गोकुळ देवरे धुळे. प्राथमिक माहितीनुसार जुन्या वादातून मित्रांमध्ये वादावादी झाली आणि त्याच कारणावरून ही मारहाणीची घटना घडली. मात्र यावेळी सामाजिक कार्यकर्त्या डॉक्टर मोनिका शिंपी यांनी धाडसी पाऊल उचलत परिस्थिती नियंत्रणात आणली. डॉक्टर शिंपी यांनी युवकांना शांत केले, नागरिकांची गर्दी हटवून रस्ता मोकळा केला आणि जखमी युवकाला तातडीनं उपचारासाठी दवाखान्यात पाठवले. त्यामुळे त्याचा जीव वाचविण्यास मदत झाली. या घटनेदरम्यान नागरिकांनीही मोठे सहकार्य केले. डॉक्टर मोनिका शिंपी कायम समाजासाठी तत्परतेनं काम करत असल्याचं पुन्हा एकदा दिसून आले. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील सावळदबारा सरकारी रुग्णालयातील गंभीर निष्काळजीपणा समोर आलाय. ग्रामीणच्या आरोपानुसार दुपारी बारा नंतर संपूर्ण हॉस्पिटल सुनसान पडतं. डॉक्टर आणि कर्मचारी ड्युटीवरून गायब होतात, तर रुग्णांना उपचार तर दूरच, पण औषध देखील मिळत नाही. सावळदबारा प्रतिनिधी प्रमोद कोते. कोट्यावधी रुपयांचा खर्च करून बांधलेलं हे हॉस्पिटल आज ओसाड पडलंय. कर्मचाऱ्यांसाठी क्वार्टर उपलब्ध असूनही कुणी राहण्यास तयार नाही. त्यामुळे दररोज येणाऱ्या रुग्णांना उपचाराअभावी भटकंती करावी लागते. वाढत्या या निष्काळजीपणामुळे ग्रामीणांचा संताप उफाळला असून एका ग्रामस्थानं थेट असा आरोप केलाय की डॉक्टर आम्हाला वाचवायला नाही तर मारायलाच बसले. ग्रामस्थांनी इशारा दिलाय की जर तातडीनं कारवाई झाली नाही तर ते रुग्णालयासमोर कुलूप लावून आंदोलन छेडतील. आक्रोश अधोरेखित करणारा, प्रशासनावर जबाबदारी टाकणारा.